Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती म्हणजे पौर्णिमा जी आहे ती चौदा आणि पंधरा या दोन्ही तारखेला आहे. त्याच्यामुळे दत्त जन्म कधी साजरा करावा, दत्त जयंती कशी साजरी करावी हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. ही तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणारच आहोत, पण त्याबरोबर दत्त जन्म किती वाजता साजरा करायचा आहे, उद्या गुरुचरित्रातील कोणता अध्याय ज्यामध्ये दत्त जन्म झाला आहे तो कधी वाचायचा, तो किती ओव्यांपर्यंत वाचायचा आणि तो पूर्ण कधी करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर दत्त जयंतीचा उपवास कसा करावा आणि सर्वात महत्त्वाचं की उद्याच्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी सेवा काय करायच्या आहेत. तर बघा, दत्त महाराजांबद्दल बोलायचं म्हटलं ना, तुम्ही काहीच करू नका. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहात या क्षणाला, या वेळेला तुम्ही ज्या कोणत्या परिस्थितीमध्ये आहात, फक्त दत्त महाराजांवर विश्वास ठेवा. दत्त महाराजांना शरण जाऊन तुम्ही जर दत्त महाराजांची सेवा केली, सर्वात प्रभावी म्हणजे काय की गुरुचरित्राचं पारायण फक्त एक वर्ष प्रत्येक महिन्याला तुम्ही करून बघा आणि एक वर्षानंतर तुमचं आयुष्य काय असेल ना तुम्ही स्वतः इथे येऊन मला सांगाल. सगळं काही चांगलं झालं ना ते फक्त आणि फक्त दत्त महाराजांमुळे आहे. की जिथे तुम्हाला वाटतंय सगळं संपलं, माझ्या लोकांनी माझी साथ सोडली, माझं सगळं संपलंय, तुम्ही शून्यातून परत तुम्हाला दत्त महाराज उभं करतील. फक्त त्यांच्यावर विश्वास आणि त्यांची सेवा एवढंच करायचं आहे. दुपारी सुरू होणार आहे आणि परवा दुपारी संपणार आहे. आता केंद्रानुसार जो आहे ना तो दत्त जन्म आहे तो दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला साजरा केला जातो. आणि जे दत्त मंदिर असतात ना, जे सार्वजनिक दत्त मंदिर, तर तिथे दत्त जन्म जो असतो तो सा-, सायंकाळी सहा वाजता म्हणजे संध्याकाळी सहा वाजता साजरा केला जातो. तर उद्या दुपारी दत्त जयंती लागणार आहे, त्यामुळे संध्याकाळी सहा वाजता उद्या चौदा तारखेला जे दत्त मंदिर असतील तिथे दत्त जन्म साजरा केला जातो. कदाचित परवाच्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला सुद्धा ती सूर्याने बघितलेली आहे म्हणून सुद्धा काही मंदिरामध्ये केला जाऊ शकतो, पण शक्यतो मंदिरामध्ये चौदा तारखेला संध्याकाळी केला जाणार आहे. आणि केंद्रानुसार दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला केला जातो, त्याच्यामुळे उद्या तर चौदा तारखेला दुपारी बारा एकोणचाळीसला पौर्णिमा तिथी नाहीये, म्हणून आपल्याला पंधरा तारखेला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुपारी केंद्रानुसार तुम्हाला करायचा असेल तर दत्त जन्म साजरा करायचा आहे आणि बाहेर दत्त मंदिरानुसार वगैरे करायचं असेल तर उद्या संध्याकाळी म्हणजे चौदा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपण करू शकतो. मग आता याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही. ज्या काही सेवा आहेत ना त्या आपण उद्या संध्याकाळी सहा वाजता सुद्धा करायच्या आणि परवाच्या दिवशी सुद्धा बारा एकोणचाळीस वाजता आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे मी तरी करणार आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दोन्ही दिवशी करू शकता किंवा केंद्रानुसार तुम्ही परवा म्हणजे पंधरा तारखेला दुपारी बारा एकोणचाळीसला सेवा दत्त जन्म सगळं साजरं केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता काय करायचं आहे, तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल त्यावर अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येक गुरुवारी फक्त आपण पाण्याने अभिषेक करतो, पण उद्या दत्त जन्म आहे त्यामुळे काय करा की स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. हा अभिषेक करत असताना पुरुष सूक्त सोळा वेळा म्हटलं आणि सोळा वेळा श्री सूक्तम म्हटलं तर अतिशय उत्तम, पण एवढ्या वेळा म्हणणं शक्य नाहीये. एक वेळा पुरुष सूक्त म्हणा, एक वेळा श्री सूक्त म्हणा. नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये या सेवा तुम्हाला मिळून जातील आणि अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक नाहीये, तुम्ही पुरुष सूक्त श्री सूक्त नाही म्हणू शकत, तर अशा अशा वेळेला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणून आपण दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. एखादा चौरंग किंवा पाट आपल्याला ठेवायचा आहे, त्याभोवती चांगली रांगोळी काढून घ्यायची, चौरंगाच्या खाली सुद्धा स्वास्तिक काढून त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं. चौरंगावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, त्याच्यासमोर दत्त महाराजांची जी मूर्ती आहे ती मूर्ती ठेवायची आहे. दत्त महाराजांना फुलांचा हार, सुगंधित फुलं अर्पण करायचे आहेत. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. सुगंधित अगरबत्ती, धूप जे काही असेल ते तुम्हाला लावायचं आहे. आणि महाराजांना फळांचा किंवा काहीतरी गोड असेल पदार्थ त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर बारा एकोणचाळीस वाजता बरोबर गुरुचरित्रातील चौथा अध्याय, गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायामध्ये दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. तर चौथा अध्याय जो आहे जिथपर्यंत म्हणजे दत्त दत्त जन्माची कथा तुम्हाला माहित असेल की म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश ते भिक्षेकरूंचं रूप घेऊन येतात, अन्न माता अनुसया घरी असते, मग ते म्हणतात की निर्वस्त्र होऊन अन्न जेवायला वाढ. मग माता अनुसया जी आहे तिच्या पतीचं स्मरण करते आणि ही माझी बालके आहेत समजून मी त्यांना निर्वस्त्र खाऊ घालते असा पण करते. ती जेव्हा येते बाहेर तर ती ब्रह्मा विष्णू महेश जे असतात रूप घेऊन आलेले तर ते लहान बालके होतात. तर जिथे आहे की हे लहान बालके होतात तिथपर्यंत तुम्हाला वाचायचं, स्टॉप करायचं. तिथपर्यंत आपण वाचलं की ती तीन बालके झाली, तर तिथपर्यंत वाचल्यानंतर तीन वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा. आणि अगोदर काय करायचं, आपण फुलं वगैरे फुलांच्या पाकळ्या ते करून ठेवायच्या आणि दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर जे फुलं जे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. तर जय जयकार काय करायचा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, फुलं अर्पण करायचे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, फुलं अर्पण करायचं, असं तीन वेळा आणि फुलं अर्पण करायची आहेत. आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आरती कोणती करायची, सुरुवातीला गणपतीची, सुख करता दुःख हरता, आणि त्यानंतर दत्त महाराजांची. मी कोणती करते, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा. तुम्हाला जी कोणती करायची असेल ती करू शकता. स्वामींची एक आरती घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती, अशा पाच आरत्या म्हणायच्या आहेत. तुम्हाला पाच आरत्या म्हणायच्या नसतील तर तुम्ही गणपतीची आणि दत्त महाराजांची म्हटली तरी सुद्धा चालू शकतं. आरती म्हणून झाल्यानंतर जो आता आपला गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपण फक्त दत्त जन्मापर्यंत वाचला होता, त्याच्या पुढचा आपला अर्धवट राहिलेला अध्याय आहे तो पूर्ण आपल्याला संपूर्ण वाचून घ्यायचा आहे. लगेच आपली आरती वगैरे झाल्यानंतर ते तसंच अर्धवट अध्याय सोडायचा नाही. तर या पद्धतीने आपल्याला दत्त जन्म साजरा करायचा आहे. आता मग हे आपल्याला करायचं आहे पंधरा तारखेला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. मग आता चौदा तारखेला काय करायचं, सहा वाजता जेव्हा दत्त मंदिरामध्ये वगैरे जन्म होईल तर त्यावेळेला सुद्धा आपण चौदा तारखेला सकाळी देवपूजा वगैरे सगळं करताना दत्त दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. तुम्हाला जर वाटलं तर संध्याकाळी सहा वाजता सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, काही हरकत नाही. आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि सेम गुरुचरित्रातला जो हा अध्याय आहे तो तुम्ही वाचू शकता, जय जयकार करू शकता, या पद्धतीने महाराजांची आरती वगैरे करू शकता आणि दुसऱ्या दिवशी पण तुम्ही करू शकता, किंवा फक्त दोन्हीपैकी एक दिवस तुम्ही केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि तुम्हाला जर म्हणजे चौदा तारखेला हे अभिषेक वगैरे सगळं नसेल करायचं तर फक्त हा जो अध्याय आहे चौथा गुरुचरित्रातली, तर हा त्यावेळेला म्हणजे चौदा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आणि पंधरा तारखेला दुपारी बारा एकोणचाळीस वाजता वाचला तरी सुद्धा ही खूप मोठी दत्त महाराजांची आपल्याकडून सेवा आहे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता दत्त जयंतीचा उपवास जो आहे तो कसा करायचा, दत्त जयंतीचा उपवास एकादशी सारखा करायचा असतो, म्हणजे दिवसभर फक्त फराळाचे पदार्थ खायचे असतात. पण असं नाही करायचं की एकादशी आणि दुप्पट खाशी सारखं की दिवसभर आपण खातच राहायचं. तुम्ही दोन वेळा तुम किंवा तुमच्या गोळ्या वगैरे जसं असतात तसं तुम्ही करायचं. तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे उपवास वगैरे काही करू नका तर काही हरकत नाही, उपवास करावाच असं काही नाही. पण तुम्ही काय करा की कांदा लसूण वर्ज्य करून जे सात्विक जेवण ज्याला आपण म्हणतो वरण भात भाजी पोळी हे खाण्याचा प्रयत्न करा. या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका, कोणाला खाऊ देऊ नका. हा दत्त जयंतीचा जो उपवास आहे ना तर तो संध्याकाळी सोडायचा नसतो. हा दत्त जयंतीचा उपवास आपल्याला पंधरा तारखेला करायचा आहे. पंधरा तारखेला दिवसभर रात्रभर हा उपवास करायचा आणि सोळा तारखेला सकाळी स्नान वगैरे करून तुम्ही जी पूजा मांडणी केली असेल त्याची उत्तर पूजा झाल्यानंतर तुम्हाला आपला जो दत्त जयंतीचा उपवास आहे तो सोळा तारखेला सोडायचा आहे. सेवा ज्या आहेत या दत्त जयंतीच्या दिवशी आता आणि जो सत्यनारायण आहे आपला पौर्णिमेचा तर तो प्रदोष काळामध्ये तुम्हाला करायचा असेल तर चौदा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही करू शकता उद्या. आणि तुम्हाला जर दिवसभरात कधी पण करायचा असेल पौर्णिमा तिथीमध्ये तर तुम्ही पंधरा तारखेला पौर्णिमा तिथी संपेपर्यंत किंवा दिवसभरामध्ये अगदी प्रदोष काळामध्ये पंधरा तारखेला केला तरी सुद्धा चालेल, कारण ती सूर्याने बघितलेली तिथी आहे. तर या पद्धतीने तुम्ही दोन्ही दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा सत्यनारायण जो आहे ना तो करू शकता. आणि सेवा म्हणजे गुरुचरित्रातील चौथा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ करणं चौदा आणि पंधरा तारखेला पौर्णिमा तिथीमध्ये शक्य झालं तर आवर्जून करा. हे शक्य नसेल तर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय चौदा तारखेला पौर्णिमा तिथी लागल्यानंतर आणि पंधरा तारखेला दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही वाचन करू शकता. त्याचबरोबर दत्त बावणी बावन्न वेळा म्हणणं शक्य झाली पंधरा तारखेला तुम्हाला तर अतिशय उत्तम. ही खूप मोठी दत्त महाराजांची सेवा आहे. आणि काहीच जर नाही झालं तर चौदा तारखेला पौर्णिमा तिथी लागल्यानंतर पंधरा तारखेला पौर्णिमा तिथीमध्ये किंवा दिवसभर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जो जप आहे तो अगरबत्ती लावून ती अगरबत्ती संपेपर्यंत दत्त महाराजांच्या समोर बसून पूजा मांडणी समोर किंवा देवघरासमोर बसून केला तर अतिशय उत्तम. तसं शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये आपल्या मुखामध्ये काम करत असताना काय करत असताना तुम्ही दिवसभर जप केला तरी सुद्धा चालतं किंवा अकरा माळी केला तर अतिशय उत्तम. ते बरेचसे ऑप्शन सांगितले, ज्याला जसं जमतं त्याने तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. शेवटी काय आहे ना, आपला भाव महत्वाचा आहे.
ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.